एका पावसात विकास पाण्याखाली गेलेला आहे. पुण्यात नालेसफाईत भ्रष्टाचार झालाय असं Ravindra Dhangekar यांनी म्हटलंय. पाऊस आला मात्र या पावसामध्ये पुण्यातील रस्ते हे पाण्याखाली गेले, त्यामुळे विकास पाण्याखाली गेला अशी टीका Ravindra Dhangekar यांनी केली आहे. धंगेकरांनी पुण्यातील प्रशासनावर Pune प्रशासनावरती ही टीका केली आहे. पुण्यामध्ये शनिवारी रात्री जोरदार पाऊस बरसला आणि या पावसामध्ये ही दृश्य आपण पाहतोय. जोरदार पाऊस हा पुण्यामध्ये बरसला आणि या पावसात अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं होतं. त्यामुळं Ravindra Dhangekar यांनी Pune प्रशासनावरती टीका केली आहे. मात्र पुण्यात कमी कालावधीत जास्त प्रमाणात पाऊस झाल्यानं पुण्यातील अनेक भागात पाणी साचलं होतं. मात्र पुण्यातील नालेसफाईत भ्रष्टाचार झालाय असं Ravindra Dhangekar यांनी म्हटलंय. Ravindra Dhangekar यांनी टीका केली आहे.
प्रचंड मनस्ताप पुणेकरांना आज झालेला दिसतोय. आणि मग ह्या स्मार्ट पुण्यामध्ये मग नुसतेच आपण टेंडर काढतोय का? म्हणजे टेंडर कोण घेतोय, कोण या टेंडर मधला टक्केवारी घेतोय? आणि हा सगळा अभ्यास केला तर आपण पुणेकरांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की येणारा काळ आपण जर टक्केवारीवाल्यांच्या मागे राहायचं का पुणेकरांच्या हिताच्या बाजूने राहणाऱ्या माणसांकडे राहायचं, हा शोध पुणेकरांनी घेतला पाहिजे.